काढला आहे एस आय टी एम बी अध्यक्ष नाशिकचे पोलीस आयुक्त शहर पोलीस आयुक्त संदीप कर्वी यांना अध्यक्ष म्हणून नेमले आता एस आय टी मार्फत जे आंदोलन झाले आणि त्याच्यामध्ये हिंसक जे आंदोलन झाले त्याची चौकशी होणार आहे जो नाही नाही त्याबद्दल आपण काय बोललोच नाही एस आय टीच्या बद्दलचं आपलं म्हणणं आहे दुग्ध दुध पाणी घुमाने पण सांगायला सांग कोणत्या मंत्र्यांनी फोन केले दंगलीला कोणी प्रस्ताव दिलं पणच्या मंत्र्याला अंतर्वाडीत हल्ला होणार हे माहीत होतं पंच्या अधिकाऱ्यांना माहीत होतं पंच्या एस पीला माहीत होतं कोणच्या कमिशनरला माहीत होतं पणच्या पंच्या आमदाराला माहीत होतं कोण कोण तुमचे स्थानिक त्यावेळेस हल्ला होता ना तिथं होते एस डी एमला अधिकार दिलेत का कलेक्टरांनी आदेश दिलेत कारण लाठीचार्ज करण्याचा हुकूम लागतो तो नाही शरीरे मारले गेलेत बंदुकीतून त्याचं देशात कुठंच परवानगी नाही आहे कुठंच देशात ते कसं काय मारले गेले किती मारले कोणी मारले याच्यामध्ये किती पोलीस आहेत आणि यांना आदेश पंच आमदारानं पंच मंत्र्यांना द्यायला लावले याच्यात कोणाचा कटात सह या सहभागी एकशे वीस ब त्यांच्यावरती मुली या सायटीनं दाखल करून त्यांच्यावरती तीनशे सात सुद्धा दाखल करायला पाहिजे सगळ्या अधिकार आणि त्यांना कायमचं बडतर्फ करायला पाहिजे स्वतःची आई बहीण जशी फडणवीस साहेबांना वाटते ना तशी लोकांची सुद्धा या जनतेची सुद्धा आई बहीण मानायची शिका कारण आमच्या आई बहिणीच्या पोटात गोळ्या आहेत पोरांच्या पोटात गोळ्या पोरांचे मुंडके मोडलेत काहींचे पाय आई बहिणीचे मोडलेत <गणीचाथ> आमच्या त्यांना आताही शेतात जातात नाही जरा दुसऱ्याच्या आई बहिणीला आई मानायचं शिका चुकून आमच्याकडून त्या उपोषणाच्या काळात काही गोष्टी होत्या किंवा ती चिडचिड उपोषणात सोपी गोष्ट नाही ते काय असतंय तुम्हाला एवढं लागलं ला तर आमच्या आई बहिणीचे डोके फुटलेत त्यांच्याबद्दलही जरा भावना तुम्ही जे आमच्या आई बहिणीचे डोके फुटलेत ना त्या अधिकाऱ्यांना बढत्या दिल्या साहेब राज्य चालवता तुम्ही जरा या तुम्ही मराठ्यांना खेटायचा नादात नका लागू मी सत्ता आहे गृहमंत्री पद माझ्याकडे मी म्हणल तसं वागल इतके मंत्री आमदार मी झेरी सांगलेत इतके पक्ष झेरी सांगले त्या भांगडी फोडू नका तुम्ही माझ्या नादाला लागू नका तुम्ही गलित माणसाला खेटलाय आमच्या आई बहिणीला मारलं त्यावेळेस त्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या मी रात्री माहिती घेतली की आमच्या आई बहिणीला मारणारे पोलिस नेमके निलंबित केलेले कुठे कुणी कुणाला बढती दिली कुणाला कुणाला इकडच्या पोलीस स्टेशनला दिली कुणाला तिकडच्या दिली व गृहमंत्री आणि थोडं काय बोललोय की नाही बोललो माहित नाही मला तेव्हा कुशाना त्या काळात तर एवढंच पूर्ण सभागृह डोक्यावर घेतलं सादर होणार अर्थसंकल्प अधिवेशनात आणि मांडताय मला अटक करायचं त्याच्यात जातीकडून बोलायचं तर आमचे लोक पक्षाकडून बोलायला लागले म्हणजे जातीपेक्षा नेत्याला मानणारे निघाले आता तुम्हाला जाती पुढेच यायचं आहे ना मी गोर गरिबांचं काम करतोय म्हणून आमचेही नेते देवेंद्र फडणवीस यांनी मंत्री आणि आमदार आमच्या विरोधात उठवले काय राज्य चालवताय तुम्ही त्यांना बळची दिली आमचं काही म्हणणं नाही यासाठी बद्दल तुम्ही नेमा चौकशा करा आपण भीतच नाही कारण आपल्याकडं कोणाचाच उपाय नाही कोणीच दिलेला नाही घामगाळा आहे फडवीस साहेब माझ्या बोरगरीब मराठींनी करोड मराठ्यांनी त्यांनी आंदोलन चालवलंय त्यांचा पैसा आहे काष्टाचा आमच्याकडे शेत आहेत आम्ही रात्रंदिवस राबतो कोणत्या नेत्याचा भीत्याचा पैसा नाही तुम्हाला काय चौकशी करायची ते करा कोणत्या दंगलीची करायची त्याची करा पण रूल मात्र सगळ्याला सारखा लावा पण आम्हाला माहिती ते लागणारच नाही कारण सत्ता आहे तुम्हाला फिरायची कशी चांगलं माहिती तुम्ही फिरविणार बोल फिरून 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 तुम्ही मराठींचे लोक गुतविणार हो की आजच सांग तुम्ही तुम्हाला तुमचा आवाज तयार झालेला आहे सर ते आम्हाला शिकू नका तुम्ही नाटक यासाठी ना अहवाल तुमचा समिती झाली त्याच दिवशी ती कमिटी नेमली तुम्ही ती कोणती यासाठी त्याच दिवशी झालेला आहे त्याची खात्रीलायक माहिती आमच्याकडे तुम्ही काय करणार हे आम्हाला माहिती तुम्ही गोरगरीब मराठ्यांचे लोक गुंतवणार कारण तुमच्या इतका द्वेष आहे मराठीविषयी इथून माग मराठ्यांना वाटायचं चेहरा चांगला आहे भोळा आहे पण कशाच्या किना निमित्तानं तुमचा खरा विचार पित्त बाहेर काढलं मराठीने पोटात तुमचा खरा द्वेष किती कोणच्या जातीविषयी मराठ्यांविषयी सगळा बाहेर पडला आणि तुम्ही आमच्याविषयी द्वेष म्हणून इतर जाती सावध झाल्यात ह्या माणसाच्या आपले विषय सुद्धा हीच भावना आहे तुम्ही मराठ्यांविषयी इतका द्वेष कधीच करू नका आणखीन तरी शानेवा तुम्ही एसआयटीने मराठीचे लोक गुतवणार आहेत किंवा कारण हे आम्हाला माहिती आणि तुम्ही त्या पोलिसांना बर्थ्या देणार आहेत काय मारल आमच्या लोकांना उर्था सुद्धा येत नव्हतं त्यावेळेस कुठे गेलो तुम्ही तर सांगितलं होतं आता तुम्ही नेमली ना कर्णिक साहेबांच्या अध्यक्षतेखाली तर तुम्ही त्याच वेळेस पाटील साहेबांनी आणखी दोन चार आमदारांना प्रश्न विचारला होता की एस आय टी चौकशी करा टी चौकशी करा झालेल्या दंगली तुम्ही म्हणले पोलीस बांधवांनी केलेलं आहे पोलीस बांधवांनी माझ्याकडे असा अहवाल दिलाय विधानसभेच्या पटलावर मुंबईत अधिवेशन होत त्यावेळेस की काय करण्याची गरज नाही आम्ही सखोल चौकशी केलेली पण जर सभागृहाचं म्हणणं असत तर यासाठी नेमू पण मला असं वाटतं यासाठी नेमण्याची गरज नाही पोलिसांनी सफल केलेली काय गरज नाही त्यावेळी चांगलं होत त्यावेळेचा अहवाल चांगला होता ना आता अहवाल कस का फिरला साहेब तुम्ही यात समजू नका मराठ्यांना ते पूर्वी होत आंदोलन केलं फळडा आमका केलं फळडा पक्ष फळडा मी पोटात फिटत नसतो जेलला सडनपर्यंत मराठीची गदारी करीत नाही तुमची जिरविणारच तुम्ही आम्हाला माहिती आहे त्यावेळेस अहवाल चांगला होता तुमचाच विधानसभाचं पटलावरचं भाषेल आम्ही ती सुद्धा याकडे बाहेर काढणार आहेत ती सुद्धा बाहेर काढणार आहे तुम्ही बोलले आता जेव्हा अहवाल येणार आहे तेव्हा आम्हाला माहिती आहे मराठीची विरोधात त्यावेळेस चांगला होता आता कसं कापदा खोटा तुम्ही पागल समजता का आम्हाला मला माहिती आहे तुम्ही कसं गुंतवणार आहेत मला तुम्ही तर दाखवा पाठ थोपित आम्ही तुमची हो आणि मला माहिती का तुम्ही बघा राज्यात कशी लाट येते आणि चौदा राज्यातले बी मराठी क्षेत्रीय मराठी कशी विरोध भावनिक लाट येऊन तुमचा राजकीय सोपळा साफ करणार आहेत मराठी राजकारण आपला मार्ग नाही हे बघा मी राग राग करतोय मला माझ्या माझी तळपायच्या मस्त खाली गेलेली कारण गोरगरीब मराठी करोडोच्या संख्येनं रात्रंदिवस माता मारल्या लागतात तरी गृहमंत्र्यांना जर कळत नसेल हे जनतेची मागणी काय हे लेकर कशासाठी रस्त्यावर आले रात्रात घर कशाला चुकाट्यात बसतील एवढ्या मोठ्या सभेत कोणी हटत नाही एवढे लाख लाख लोक त्या पिंपळवंडीला बसून होते गुन्हा कशासाठी बसले आता परवाचा विषय हे जर गृहमंत्र्याला कळत नसलं तरी मी ती भावना इकडे जोडणार नाही मी माझा राजकारण मार्ग नाही अजिबात माझा उद्देश माझ्या बोरगरी मराठ्यांना ओबीसी पण आरक्षण पाहिजे आणि आमचं जे सगळ्या सोयऱ्यांचं ठरलेलं आहे स पाच सात विशेष सर ते पूर्ण करा तुमची आमची दुश्मनी नाही तुमची आमची दुश्मनी नाही पण तुम्ही नाही दिलं मग मात्र सुट्टे नाही फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो मी आडव्यास शिरायचं त्यामुळे तेव्हा अजियाला गप्बास व्हायचा आडव्यास राहायचं नाही अजिबात आणि तुम्ही जे स्वप्न बघताय मला गुतवायचं भाजपच्या कार्यकर्त्यात हाताने हल्ला करायचा म्हणून पोलीस बांधवांची यंत्रणा तुम्ही जी पाठीमागं दौऱ्यात होती तीही कमी केलेली गाडी कुठे त्याला पाहिजे आणि शिबिर गाड करणाऱ्या व्हायला पाहिजे का जागा देऊ ते गेल तर तरी मला वाटलं हिमालत गेला पण पाच बसलायचो आपल्याला तिकडे गार पाडायचं झालं सुरू त्याचं बरं तू पण म्हणला पाय तोडू हात तोडू बोललेलो त्याच्यानंतर तूच फुस लावलेली त्या लोकांना त्यांना म्हणायचं नव्हतं तू फसून बोलायला लावले त्यांना ला। सगळ्यांना त्याचं काय आमच्या विरोधात दा आंदोलन कुठं कुठं बसवले तू त्यांना किती किती पैसे पुरवलेत हो दे कि सगळंच तुझं हॉटेल कुणी झालंय बिलचं हो दे एकदा त्या हॉटेलहून पडलेले लोक कुठे कोणत्या दवाखान्यात नेलेत आतापर्यंत त्यांचा बिल नाही इतक्या स्पीडनं पडले सुद्धा अशी मला बीडमधून माहिती पडले पण जाणारे तिथं लगेच मुलंस पण होती नेले पण कुठे सुद्धा मेल नाही कोणत्या दावाखान्यात नेलेत का मेले ते ते कुठे तुझेच पाहुणे तुझ काट्यात जाणारे हो दे सगळंच जगदा मी तर पहिल्यापासून सांगितले दूध का दूध पाणी का पाणी हो द्या पण होणार नाही आम्हाला माहिते बारा असू द्या गोरगरीब जनता सुद्या मराठी एक गुतणार हे मला माहिती आणि मराठी भेदच नाहीत बरं गुतायला तुम्ही नुसते आता या सेट नेमले ना वातावरण बघा राज्यात दूषित वातावरण झाले सगळे एक नाराजीचे प्रचंड मोठी लाट आली तुम्ही फक्त ना तुम्हाला भावनिक लाट काय असती आणि आयुष्यात केलेली चूक किती मागात पडते हे फडणवीसांच्या लक्षात येणार कायमच आयुष्यातून बर्बाद होणार <coughs> राजकीय करिअर मध्ये मराठ्यांची खुन्नस अशी आहे तुम्ही किती खुंशी आहेत आम्हाला माहिती पण मराठी इतके खुंशी आहेत आयुष्यभर तुमच्या डोक्याला बोलावला लागू द्या दादा तुमचा आता दौरा सुरू आहे तर तुम्ही असा आरोप केलाय की पोलीस कमी केले कुठल्या तरी भाजपच्या कार्यकर्त्यांना काहीतरी वाद करण्याचा प्रयत्न केला हे प्रकरण काय नाही केला नाही फडणवीस साहेबांचं स्वप्न आहे ते मला आय एसआयटी मध्ये नसता याला दहा टक्के घ्यायला लाव हे घेत नसला कारण हिव मराठ्यांच्या सत्तेच्या मधला काटा आहे मी कारण याचे जे ऐकते तर मराठ्याचा हिव ऐकतो आणि निष्ठावान हे फुटत नाही एक त्याला गुतवा नाही दहा टक्के घ्यायला ते खोटं आरक्षण मी नाही घ्यायला देऊ शकत समाजावर मी समाजाचं करोडो लोकांचं पाप डोक्यावर नाही घेऊ शकत ते त्यांचा प्लॅनिंग आहे नाही तर मग भाजपचे लोक हल्ला करा पोलिस मी बघतो म्हणजे या सात आठ दिवसात पोलिसांची इतरांना बाजून हिल्हि बाजून नाही का एखादं लग्न असतं आणि एखादा पाहुणा रुस होतो ते मंडपाच्या कापऱ्या कोपऱ्यात असतो नुसता इकडून तिकडं तिकडून इकडं तसं दोन एक किलोमीटर पुढं दोन एक किलोमीटर मागं असे मला गरज नाही मला संरक्षणाची गरज नाही माझ्या समाज माझ्यासाठी खंबीर आहे माझं संरक्षण करायला पण ही चाले भाजपचा कार्यकर्ता कोण हल्ला घडून आणणे जसं संभाजीनगरला महिलाच्या आडून फडणवीसांनी केलं महिलांच्या आडून त्या गिरीश महाजनांनी महिला आडून केलं गिरीश महाजनांचे कार्यकर्ते हे चाले करत आहे गिरीश महाजन आमच्याच खात इथे येऊन अंतरवालीला आमचा चहा पिऊन गेला नंतर लाड केले माझे माझे काय लाड केले तुका चहा पाजला माझ्या खांदार कॉफी पाजली आमचा चहा पिऊन गेला वीस रुपयाची बाटली पिऊन गेला पाण्याची फुकटची फाकट वीस रुपया म्हणजे आमच्या कष्टाची इतकी तुमच्यासारखे आमच्याकडे हरामीच किंवा ते पैसे कमवलेले हो नाही गोरगरीब जनतेचा पैसा रक्तासारखा पेलेला नाही तुमच्यासारखे आम्ही आमचे कष्टाचे पैसे आमचे तो अंत म्हणते निघले येतो लेखले दादा आपण म्हणाला की राजकारण अजेंडा नाही मात्र आता तो समाजाचा मालक नाही समाज माझा मालक आहे मी लेकरो म्हणून फक्त काम करतो समाजाचा डाव टाकलाय फडणवीसांनी मराठी प्रति डाव टाकणार शेवटचा प्रश्न आहे या संवाद दौऱ्यामधून मराठा नेत्यांना निर्माणीचा इशारा आहे का एवढंच सांगणं माझं आणखीन तरी तुम्ही त्या दिवशी चूक केली मी बोललो पक्षाला तुम्ही नेत्याला पक्षाला मोठं मानायला लागला तुम्ही जातीला मोठं मानायला पाहिजे कारण तुम्हाला मराठी जातीला मोठे केले मराठीचे आमदार आणि मंत्री तिकडून बोलले अधिवेशन अर्थसंकल्पाचं अर्थसंकल्प मांडा सोडून दिवसभर मला अटक करा म्हणून मागणी मागणी करायला मराठ्यांची माझं एवढंच म्हणणं गोर गरीबांच्या मराठीच्या पोराच्या अन्नात माती काढू नका तुम्ही तुमच्या नेत्यासाठी तुमच्या नेत्या सांगा मग आरक्षण द्यायचं आमची त्यांची दुश्मनी नाही हेच मराठी त्यांना डोक्यात घेऊन नसते तुम्ही जर पुन्हा पुन्हा चूक करताना तर मराठी तुम्हाला माफ करणार नाही आधी बाब नाही हे मुटकुळे खटकुळे असले उतर आला इथं महाराष्ट्रात त्यांचे लय मोठे बोलले हे कोण येतं मराठी बरोबर टायमाला सगळ्यांचं व्यवस्थित करणारे मला माहित नाही कोण बोललं का बोललं आता पक्षाला बाप मानणारे लोक असले त्याला मी काय करू जातीला बाप मानायला पाहिजे कारण जात मोठी पक्ष नाही हे जात गोरगरिबांचे लेकर मतदान करते गोरगरिबांचे लेकर मतदान करतात तुम्हाला कारण कधी काही हे काम आले ते म्हणून गोर गरिबांच्या मराठ्यांच्या मुंडक्यावर पाय द्यायला लागला तुम्ही पोरांच्या त्यांच्या अन्न विष खाला मराठी सोडणार आहेत का तुम्हाला आजी भास सोडणार नाही समाज ठरवेल मी माझा वाजंडा फक्त आरक्षण आहे आणि मराठी आरक्षणाची बोलला मी सोडित नाही झाला मग ते पण जातीचा नाही प्रदूषणच कारण आहे ना मी सांगितलं तुम्हाला त्यांना मला गुतवायचं हे दोन झोपले होते का सहा महिने तुम्ही सहा महिने तुम्ही झोपले होते का किती द्वेष मराठ्यांविषयी फडणवीसांच्या पोटात हे दिसलंय उगा ढेरी नाही वाढली फुकट वाढत नाही पोटाचे नळ भोगलेत त्यांच्या मराठ्यांविषयी हे सोपं नाहीये हे मराठ्यांचा द्वेष आणि मराठ्यांनी त्यांना वय केला तुम्हाला आणखीनच चुक दुरुस्त करते फडणवीसांनी आपलं आमचं ठरलेलं द्या तुमचं आमचं शत्रुत्व नाही आडवं शिरू नका तुम्हाला मागात पडत दादा असंख्य मराठा बांधव जे आहेत वाराणसीमध्ये पंतप्रधान मोदी उमेदवारी दाखल करणार आहेत काय एकूण प्लॅन काही ठरलाय का नाही मी समाजाचा मालक नाही तो समाजाचा पण अधिकार राजलात प्रत्येकाला पॅन्टीवला का केत्रावली जमत नाही का तेव्हा चावत आहेत का तुम्हाला शेतकरी कष्टकरी माझा ऊस तोड चावतो का तो जमत नाही का येऊ द्या कोयता तोडणारा एखादा तिकडे जमत नाही का तुम्हीच पाहिजेत हमेशा काही अडचण आहे का गरीब दलित बांधव येऊ शकत नाही गरीब बारा गरीद बारा बोलत येऊ शकत नाही तिथं तुम्हीच पाहिजेत का हमेशा गरीब शेतकरी मराठी नको आहे का ते काय चावत आहेत का तिथं ते का नाही त्यांना अधिकार आहे देशात कुठं भरते ते भरते त्यांचा निर्णय समाजाचा मी समाजाचा मालक नाही चलो धन्यवाद